आज आपण ज्वारीच्या पिठापासून मऊ लुसलुशीत जाळीदार अशी आंबोळी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे आपलं रोजच्याच वापरातले भाकरीचं पीठ आहे. आता त्याच वाटीने मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा इथे तुम्ही कोणताही जाड बारीक घेऊ शकता. आता त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आणि एक वाटी पाणी घ्यायचं. हे सर्व मिश्रण छान असं चमच्याने वरती खाली करून घ्यायचं, जेणेकरून पीठ मिक्सरच्या भांड्याला चिकटत नाही आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता हे सर्व मिश्रण मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि ते आपण एका मिक्सरच्या भांड्यात ओतून घ्यायचं. या पिठापासून तुम्ही आप्पे करू शकता किंवा पिठामध्ये आणखीन थोडं पाणी ओतून त्याचे छान असे पातळ डोसे देखील करू शकता. यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि पाव चमचा इथे मी खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. हे मिश्रण आपण छान असे एकजीव करून घेणार आहोत. आता आंबोळीसोबत खाण्यासाठी आपण चटणी करणार आहोत. त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात ओल्या खोबऱ्याचे पातळसे तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये इथे मी दोन चमचे दही घेतलेलं आहे. तुम्ही दह्याऐवजी चिंचेचा तुकडा देखील घेऊ शकता. आता त्यामध्ये पाणी ओतून छान अशी आपण चटणी वाटून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपण छान अशी चटणी वाटून घेतलेली आहे. आता या चटणीला आपण एक तडका देणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी एक तडका पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घ्यायचं, थोडंसं जिरे मोहरी टाकायचं आणि चार पाच कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि हा तडका आपण चटणीवर ओतून घेणार आहोत आणि छान अशी चटणी एकजीव करून घ्यायची. इथे आंबोळीसोबत खाण्यासाठी आपली चटणी तयार झालेली आहे. आता इथे गॅसवर मी एक तवा ठेवलेला आहे. तवा छान असा कडकडीत गरम करून घ्यायचा आणि त्यावर एक दीड पळी बॅटर मी इथे ओतून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी थेंबभरही तेलाचा वापर केलेला नाही. इथे आपल्या आंबोळीला छान अशी जाळी आलेली आहे. इथे ही आंबोळी अजिबात तव्याला चिटकत नाही. तुम्ही पाहू शकता अगदी अलगदपणे ही आंबोळी निघते. ही आंबोळी मी एकाच बाजूने भाजून घेणार आहे. इथे आपली जाळीदार अशी आंबोळी तयार झालेली आहे. इथे आपण आणखीन एक आंबोळी याचप्रमाणे करून घेऊ शकता. अशा हा नाश्ता तुम्ही मुलं घाई गडबडीच्या वेळेस करू शकता, मुलांच्या डब्यासाठी करू शकता किंवा वयस्कर लोकांसाठी देखील करून देऊ शकता. डायबिटीज, शुगर असलेल्या लोकांसाठी से देखील हा नाश्ता तुम्ही करू शकता, कारण हा आपण ज्वारीच्या पिठापासून केलेला आहे.
इथे आपली दुसरी आंबोळी देखील छान अशी भाजलेली आहे. आता इथे मी सर्व आंबोळ्या याचप्रमाणे करून घेणार आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये झटपट असा आपला हा नाश्ता तयार होतो. त्यामुळे हा एक नाश्त्याचा उत्तम पर्याय आहे. इथे आपल्या सर्व आंबोळ्या आणि चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, लुसलुशीत जाळीदार अशी आपली आंबोळी अगदी झटपट तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.